नमस्कार मंडळी, स्वागत आहे Rashikrang या आपल्या फॅमिलीमध्ये. तुम्ही आमच्या या सफरीचा सगळ्यात मोठा भाग आहात त्या, आणि नसाल तर एकदा होऊन तर बघा, नक्की आवडेल. आम्ही तुम्हाला सतत नवे, वेगळे आणि मनोरंजनाने भरलेले कंटेंट देण्यासाठी प्रयत्न करत आहोत. आम्ही परफेक्ट नाही, पण प्रयत्न मात्र मनापासून करतो आणि तुम्हीच आम्हाला परफेक्ट बनवू शकता. म्हणूनच कमेंटमध्ये नक्की सांगा, आम्ही अजून काय सुधारू शकतो. आणि हो, एका खास मिनी सिरीजवर आम्ही काम करत आहोत. थोडी जिद्द, थोडं धैर्य आणि प्रचंड आशा घेऊन काहीतरी नवीन तुमच्या समोर आणतोय. Stay tuned. Response कमी आला तरी निराश न होता AIच्या मदतीने ही सिरीज सुरू करण्याचा निर्णय घेतलाय. लवकरच कोकणवर भाष्य करणारा सुंदर AI voice mini vlog तुमच्या सेवेत घेऊन येतोय. जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा आणि आमच्या सोबत राहा. तुमची साथच आमची ताकद आहे. आपला दिवस आनंदी जावो. एक छोटासा ट्रेलर पाहून आम्हाला कमेंट करायला विसरू नका.
हे कोकण, तुला साद घालताना आजही मन थरथरतं. कसला सुंदर दिसतोस रे तू सह्याद्रीच्या कुशीत आणि अरबी समुद्राच्या मिठीत. किनाऱ्यावर उभं राहिलो की वाटतं तूच बोलावतोस गप्पा मारायला, मन सावरायला. हे सह्याद्री, सांग ना, कसा होता माझा राजा? किती मायाळू, किती पराक्रमी. आजही त्यांची छाप तुझ्या प्रत्येक दगडावर उमटलेली दिसते. तुझा दशावतार हा नुसता खेळ नाही, ती तुझ्या मातीची शतकानुशतके चालत आलेली परंपरा आहे. हार्मोनियमचे सूर, तबल्याचा नाद आणि रात्रभर जागणारी कला. हापूसचा गोडवा, फणसाचा सुगंध आणि तुझ्या शेतकऱ्यांची अथक मेहनत. आणि जेवण, ते फक्त जेवण नसतं, तो एक सोहळा असतो. तुझी भाषा गोड, तुझी हाक मायेची. वळणावळणाचे रस्ते, कोकण रेल्वेचे बोगदे आणि शिमगा, पालखी, गणपती हे सगळं म्हणजे जगण्याला रंग देणारी ऊर्जा.